आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व गॅस ग्राहकांसाठी दोन महत्त्वाच्या बातम्या देणार आहोत. पहिली बातमी ही आजपासून सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. तर दुसरी बातमी ही सर्व गॅस ग्राहकांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. चला तर मग त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. आजपासून वर्षातील दहावा महिना म्हणजेच ऑक्टोबर महिन्याला सुरुवात झाली आहे. आज मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सरकारी पेट्रोलियम कंपन्या जसे की B P C L, Bharat Petroleum Corporation Limited, I O C L म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड आणि H P C L Hindustan Petroleum Corporation Limited या कंपन्यांनी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्याच दिवशी जनतेला महागाईचा आणखी एक फटका बसणार आहे. नवरात्र, दसरा, दिवाळीपूर्वी सर्वसामान्य जनतेला निराश करणारी बातमी समोर आली आहे. सरकारी तेल मार्केटिंग कंपन्यांनी आजपासून म्हणजेच मंगळवार एक ऑक्टोबर पासून गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठी वाढ केली आहे. आज व्यावसायिक एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमतीत जवळपास अठ्ठेचाळीस ते पन्नास रुपयांची वाढ करण्यात आली आहे. कमर्शियल गॅसच्या किमती वाढल्यामुळे आजपासून आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये एकोणीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना आता एक हजार सहाशे ब्याण्णव रुपये म्हणजे सोळाशे ब्याण्णव रुपये पन्नास पैसे मोजावे लागतील. कारण एकोणीस किलोचा व्यावसायिक गॅस सिलेंडर अठ्ठेचाळीस रुपये पन्नास पैशांनी महागला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत सरकारी पेट्रोलियम कंपन्यांकडून कोणताही बदल करण्यात आलेला नाही. अर्थात घरगुती गॅस सिलेंडरचे दर हे पूर्वीप्रमाणेच असून यात कोणत्याही प्रकारची वाढ झालेली नाही. घरगुती सिलेंडरच्या किमतीत मार्च महिन्यापासून कोणताही बदल झालेला नाही. मीडिया रिपोर्टनुसार देशाची राजधानी दिल्लीमध्ये चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरसाठी आठशे तीन रुपये द्यावे लागतात, तर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये घरगुती गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना सध्या आठशे दोन रुपये पन्नास पैसे मोजावे लागत आहेत. आता घरगुती गॅस ग्राहकांसाठी दुसरी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहूया. ग्राहकांनो, इकडे लक्ष द्या. गॅस सिलेंडर घरपोच डिलिव्हरीच्या नियमात आता बदल करण्यात आलेला आहे. सिलेंडरची चोरी आणि काळाबाजार रोखण्यासाठी व योग्य ग्राहकांची ओळख पटवण्यासाठी सरकारी तेल कंपन्यांनी वन टाइम पासवर्ड नियम लागू केला आहे. राज्यातील बऱ्याच शहरातील गॅस एजन्सीजनी आता ग्राहकांनी ऑनलाईन गॅस बुकिंग केल्यानंतर त्यांच्या रजिस्टर मोबाईलवर आलेला ओ टी पी देणे बंधनकारक केलेले आहे. या नवीन प्रक्रियेनुसार गॅस सिलेंडर घरपोच मिळवणे थोडे अवघड व किचकट होणार आहे. आता तुम्हाला गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी तुमचा गॅस कंपनीसोबत लिंक असलेला मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी गॅस आणून देणाऱ्या कर्मचाऱ्याला सांगावा लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला गॅस सिलेंडर मिळणार आहे. तुम्ही ज्या मोबाईलवरून सिलेंडर बुक केले आहे तो मोबाईल धारक घरी नसेल तर घरच्यांची तारांबळ देखील उडू शकते. त्यामुळे आता यापुढे गॅस सिलेंडर घेताना आधीच सर्व नियोजन करावे लागेल. त्यासाठी तुम्हाला आधीच गॅस बुकिंग केल्याचा मेसेज घरातील इतर सदस्यांना देखील पाठवावा लागणार आहे, कारण त्यामुळे ऐनवेळी काही अडचण निर्माण होणार नाही. महत्त्वाचे म्हणजे हा नियम आधीही लागू होता, मात्र आता हा नियम बंधनकारक करण्यात आलेला आहे. इतके दिवस या नियमाची कडक अंमलबजावणी होत नसल्यामुळे कुणीच ओ टी पी देत नव्हते. शिवाय गॅस सिलेंडर आणून देणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून देखील ओ टी पी मागितला जात नव्हता, परंतु आता मात्र गॅस सिलेंडर घेण्यासाठी ओ टी पी द्यावाच लागणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.